सागरजी गोसावी, आपण दिलेल्या शुभेच्छा आमच्या कायम पाठीशी असतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे आपण जो सामना पहिला आझाद स्पोर्ट्स तर त्यांच्या विरोधात DK warriors या सामन्याच्या दरम्यान आपण मॅन ऑफ the match चा अवॉर्ड देणार आहोत. या सामन्यामध्ये मॅन ऑफ the match ठरलाय आझाद स्पोर्ट्स या संघाचा भाई घराटे. आपल्याला देखील मी विनंती करतो की आपण आपला मॅन ऑफ the match बक्षीस घेण्यासाठी समालोचन कक्षात उपस्थित राहायचं. भाई घराटे ज्याने वैयक्तिक 41 धावा कुठल्या तर आपल्या गोलंदाजी मार्कवरती 2 विकेट त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळाला. या चेंडूवरती 3 धावा आले. चांगली गोलंदाजी आता मात्र होताना पाहायला मिळतोय. शेखर सज्ज झालाय गोलंदाजी मार्कवरती. समोरच्या दिशेने अलाउड the carpet मध्ये पट्टा सजवला गेला यश याच्या माध्यमातून आणि या चेंडूवरती देखील 2 धावा पूर्ण झाल्या. विशाल आणि यशची जोडी आपण पाहतोय मैदानामध्ये सज्ज झाले आपल्या संघासाठी. विशाल जो की आयकॉन खेळाडू आहे आणि हा चेंडू मात्र चकवा चेंडू पाहायला मिळाला. यशला काहीसा न कळलेला चेंडू आता मात्र शेखर याचा पाहायला मिळतोय. इथून देखील जखडून ठेवले आता मात्र फलंदाजाला. तर त्याचा पुढचा चेंडू असेल. हा चेंडू देखील स्ट्रेट चेंडू आहे, खराब चेंडू आणि या खराब चेंडूवरती देखील समोरच्या दिशेने हा फटका सजवला गेला. तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहे. चेंडू अडवला जाईल, फेकी केली जाईल तोपर्यंत 3 धावा या चेंडूवरती देखील पूर्ण झाले. यानंतर होणारा सामना असेल आझाद स्पोर्ट्स तर त्यांच्या विरोधामध्ये ओमसाई. यानंतर होणारा सामना आझाद स्पोर्ट्स तर त्यांच्या विरोधात ओमसाई. दोन्ही संघाचे कर्णधार फर्स्ट इनिंग संपल्यानंतर आपण नाणेफेक करण्यासाठी यायचंय आझाद स्पोर्ट्स आणि त्यांच्या विरोधात ओमसाई. त्यानंतर पुन्हा एकदा शेखर गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता विशाल याचा, परंतु डिक्लेअर सेक्शन मध्ये चेंडू मात्र ट्रॅव्हल झाला. या चेंडूवरती सिंगल धाव आले. संपलाय षटकाचा खेळ. षटकाच्या अखेरीस धावसंख्या 12 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. संपलाय 6 चेंडूचा खेळ. 6 चेंडूच्या अखेरीस धावसंख्या 12 या आकड्यावरती जाऊन पोहोचली. गोलंदाजी मार्कवरती बाळू सज्ज झाला. ऑफ रिझर्व मध्ये यशच्या माध्यमातून फटका सजवला गेला. तिथे मात्र नो मॅन्स लँड मध्ये चेंडू मात्र पडलेला पाहायला मिळतोय आणि चेंडू मात्र चौकाराच्या दिशेने देखील गेलाय. चांगली फलंदाजी आता मात्र होताना पाहायला मिळते. पहिला चेंडू होता, या पहिल्या चेंडूचा घेतला चांगला समाचार, चेंडूला वन बाउन्स चौकाराच्या दिशेने पाठवलंय. गोलंदाजी मार्कवरती अल्पेश सज्ज झालाय. आपल्या वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून दुसऱ्या षटक राईट ओव्हर विकेटच्या माध्यम घेऊन चेंडू हवेत आहे. फटका देखील फसलेला पाहायला मिळाला आणि तिथे मात्र चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. 2 धाव याही चेंडूवरती आले.
एक दुहेरी तिहेरी धावेने धावफलक आहे ते मात्र दोन्ही फलंदाज हे पुढे सरकवताना पाहायला मिळतात. लेग रिजन मध्ये आता मात्र तिथे मात्र क्षेत्ररक्षक शेखर असतील, त्याच्या माध्यमातून देखील चांगला चेंडू अडवला गेला. फेकी करतील तोपर्यंत 2 धाव या चेंडूवरती देखील 3 धावा या चेंडूवरती देखील पूर्ण झाले. चांगली फलंदाजी आता मात्र होते. रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजीच्या माध्यमातून सुंदररित्या होताना देखील पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा विशाल सज्ज झालाय. राईट ओव्हर the विकेटचं माध्यम अल्पेश याचा असेल. स्ट्राईक मार्कवरती पुन्हा एकदा विशाल पाहायला मिळतोय. विशाल याच्यासाठी लेग रिजन मध्ये उचलून मारण्याचा प्रयत्न होता. तिथे मात्र क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून चांगले क्षेत्ररक्षण झालंय. चेंडू अडवला गेलाय. या चेंडूवरती देखील या चेंडूवरती 3 धावा मिळतील. यशची जोडी चांगला समाचार घेते. आखूड टप्प्याचा चेंडू लेग रिजन मध्ये या चेंडूला देखील पंच केलं गेलं आहे. तिथे मात्र 2 क्षेत्ररक्षक उपस्थित होते, परंतु त्या 2 क्षेत्ररक्षकांना मात्र चकवत चेंडू मात्र चौकाराच्या दिशेने हा देखील ट्रॅव्हल झाला. या चेंडूवरती देखील चौकार आलाय. चांगली फलंदाजी आता मात्र यश याच्या माध्यमातून पाहायला मिळते. प्रत्येक खराब चेंडूला मात्र पंच केलं जातोय. पनिश करून या चेंडूवरती देखील चौकार यशस्वीरित्या मिळवलेला पाहायला मिळतोय. अजून देखील दुसऱ्या षटक प्रगतीपथावरती आहे. राईट ऑफ ओव्हर the विकेटचं माध्यम घेऊन पुन्हा एकदा अल्पेश सज्ज झाला यशसाठी. समोरच्या दिशेने फटका मात्र फसला गेला. तिथे मात्र अभय यांच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. चेंडू मात्र हवेत होता, फलंदाज मात्र बाद झालाय. तिथून मात्र यशच्या रूपाने मयूर आता मात्र सज्ज झालाय यशची जागा घेण्यासाठी. त्यानंतर आपण पाहतोय पुढचा चेंडू लेग रिजन मध्ये या चेंडूला देखील खेळून काढलाय. तिथे मात्र अनिल असेल, त्याच्या माध्यमातून देखील या चेंडूला सुरेखरित्या अडवलं गेलं, फेकी केली गेली. एकच धाव मिळेल, एक धाव शॉर्ट आहे. पंचांच्या माध्यमातून सांगितले जाते की एकच धाव या चेंडूवरती देखील मिळते. आणि त्यानंतर पुन्हा एकदा शेखर सज्ज झालाय. पहिले षटक सुरेखरित्या हाताळलं होते. शेखर याच्या माध्यमातून फलंदाजाला जकडून ठेवतो आणि त्यानंतर समोरच्या दिशेने चेंडू मात्र हवेत होता. स्वतःच्याच गोलंदाजीवरती मात्र झेल पकडण्याची संधी शेखर याला होती, परंतु झेल मात्र थोडासा हातातून निसटलेला पाहायला मिळतोय. चेंडू तिथून मात्र एकेरी धावेसाठी ट्रॅव्हल झालेला देखील पाहायला मिळतोय. या चेंडूवरती एक धाव मिळेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा शेखर याचा पुढचा चेंडू असेल.
पंचांच्या माध्यमातून फाऊल घोषित केलाय. मयूर याचा पहिला फाऊल असेल. स्ट्राईक मार्कवरती खूप वेळानंतर सज्ज झाला होता, परंतु फाऊल झालाय. या चेंडूवरती देखील आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा सज्ज झालाय. समोरच्या दिशेने खेळून काढलाय शेखर याचा चेंडू मात्र काहीसा धग काढलेले चेंडू आपल्याला पाहायला मिळत आहे. फक्त आणि फक्त डिफेन्सिंग क्रिकेट. आता मात्र फलंदाजाच्या माध्यमातून आता मात्र ही 32 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून देखील तिसरे षटक प्रगतीपथावरती आहे. गोलंदाजी मार्कवरती शेखर याचा पुढचा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू होता, परंतु चेंडू मात्र डिक्लर सेक्शन मध्ये एकेरी धावेसाठी ट्रॅव्हल झालाय. तिथे मात्र चांगली गोलंदाजी आता मात्र होताना पाहायला मिळते शेखर याची. अजून देखील आपण पाहतोय तर तिसरं षटक प्रगतीपथावरती आहे. आपले वैयक्तिक दुसरं षटक शेखर घेऊन आलाय, परंतु कुठल्याही प्रकारच्या अवांतर धावा या षटकामध्ये मात्र खर्च केले गेलेल्या नाहीये. चांगले षटक अजूनपर्यंत हाताळले. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न असेल अनिलच्या रूपाने तिथे मात्र थोडस गचा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. मयूरचा खेळ मात्र सुटलेला पाहायला मिळाला. संपलाय 3 षटकांचा खेळ. 3 षटकांच्या अखेरीस धावसंख्या ही 36 या आकड्यावरती जाऊन मात्र गोलंदाजी मार्कवरती सज्ज झाला यश. आपल्या वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून शेवटचं षटक घेऊन आता मात्र सज्ज झाला. इथून देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु फटका थोडासा फसलाय. हा चेंडू देखील निर्धाव चेंडू आलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर मोठा प्रहार करण्याच्या नादात फलंदाज मात्र बाद झालाय. दुसरा धक्का लागतोय. आता मात्र या चेंडूवरती देखील सिंगल धाव मिळवण्याचा प्रयत्न, परंतु सुरेखरित्या रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. धावसंख्या 3 धावा या चेंडूवरती देखील पूर्ण केल्या जात आहेत. धावसंख्या 3 नी पुढे सरकलेली पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा सज्ज झाला यश. इथून मात्र लेग मध्ये फटका सजवायचा होता. चेंडू मात्र सुरेखरित्या थोडस गाच्या क्षेत्ररक्षणाच्या मदतीने चेंडू चौकाराच्या दिशेने ट्रॅव्हल झालेला पाहायला मिळतोय. आता मात्र थोडस गाच्या क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. चेंडू चौकाराच्या दिशेने ट्रॅव्हल झाला. धावसंख्या आता मात्र ती 43 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. आणि त्यानंतर पुन्हा एकदा यशचा पुढचा चेंडू असेल. समोरच्या दिशेने खेळून काढले. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू थोडा वेळ हवेत होता, परंतु शेखर याच्या माध्यमातून चेंडू अडवला गेला. फेकी केली जाईल तोपर्यंत या चेंडूवरती देखील 3 धावा पूर्ण झाल्या आहेत. अजून देखील शेवटचे षटक प्रगतीपथावरती आहे. हाणामारीचे षटक आहे, परंतु कुठल्याही प्रकारचे मोठे फटके हे अजून देखील पाहायला मिळाले नाहीये.
रोहित माधवे, आपण कुठे असाल तर आपण लवकरात लवकर समालोचन कक्षात यायचे. रोहित माधवे. त्यानंतर या चेंडूवरती देखील 3 धावा आल्या आहेत. संपलाय 4 षटकाचा खेळ. 4 षटकाच्या अखेरीस धावसंख्या 49 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 24 चेंडू आणि 50 धावांचं समीकरण आहे. 24 चेंडू आणि 50 धावा. सुरुवात होते वैयक्तिक कोट्यातील पहिलं.
आमचे परम मित्र सन्माननीय श्री संदीप सकपाळ आपली उपस्थिती या क्रीडानगरीत प्रकर्षाने जाणवते. आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं. श्री संदीप सकपाळ, आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं आणि आम्हाला उपस्थित करायचंय.
त्यानंतर आपण पाहतोय या चेंडूला देखील एकेरी धावेसाठी ट्रॅव्हल झालाय. विशाल गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून पहिले षटक 24 चेंडू आणि 50 धावांचं समीकरण समोर असताना हा चेंडू देखील मध्ये हलकसाच कट केलाय. या चेंडूला क्षेत्ररक्षक चेंडू अडवेल, फेकी करेल तोपर्यंत दुहेरी धाव या चेंडूवरती देखील पूर्ण झाले. आता मात्र आपण पाहतोय विशाल याच्या गोलंदाजी मार्कवरती देखील चांगली गोलंदाजीची अपेक्षा असेल आपल्या संघासाठी, कशा प्रकारे गोलंदाजी करेल हे देखील बघण्यासारखं असेल. आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्ट्राईक मार्कवरती अनिल पाहायला मिळाले. हलवता कार्पेट मध्ये फटका सजवला गेला आणि तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण झालेलं पाहायला मिळतंय.
त्याचप्रमाणे या ठिकाणी क्रिकेटचा आनंद घेण्यासाठी जे रसिक प्रेक्षक उपस्थित आहेत त्यांना एक विनंती आहे, आपण उन्हात न बसता व्यासपीठाच्या उजव्या हाताला आपली स्टेडियमची व्यवस्था करण्यात आली आहे. आपण स्टेडियम मध्ये यायचे आणि आम्हाला सहकार्य करायचे आहे. आपली सर्वांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आपण पाहतो या पुढचा चेंडू, या पुढच्या चेंडूला मात्र अलवदा कार्पेट मध्ये फटका सजवला गेला आणि या चेंडूवरती देखील दुहेरी धाव सक्सेसफुलरित्या दोन्ही फलंदाज पूर्ण करताना पाहायला मिळते. आता मात्र चांगली कामगिरी गोलंदाजी मार्कवरती विशाल याची पाहायला मिळते. अक्षरशः जखडून ठेवलंय फलंदाजाला. अल्पेश आता मात्र स्ट्राईक मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज झालाय. नैसर्गिक अडथळ्यांमुळे चेंडू मात्र थोडासा हवेत होता, तिथे मात्र चांगले क्षेत्ररक्षक चेंडूला पिक केलं गेलं, थ्रो केलं आणि त्या चेंडूवरती देखील दुहेरी धाव याही चेंडूवरती पूर्ण झाले. पुन्हा एकदा अल्पेश फलंदाजी मार्कवरती सज्ज झालेला पाहायला मिळते. तर गोलंदाजी मार्कवरती विशाल असेल. समोरच्या दिशेने चेंडू हवेत होता, काय सुरेख झेल पाहायला मिळतोय मयूर याच्या माध्यमातून. आपण पाहायला गेलं तर एका हाताने हा झेल मात्र पकडलाय. सुरेख झेल पाहायला मिळाला मयूर याच्या माध्यमातून. एका हाताने चेंडूला मात्र अडवलं गेलं आणि सुरेख झेल या चेंडूवरती देखील पाहायला मिळाला. संपलाय षटकाचा खेळ. षटकाच्या अखेरीस धावसंख्या ही 8 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. सुरेख षटक हाताळलं गेलंय. आता मात्र 50 धावांचं आव्हान आहे.
परममित्र सन्मान्य संदीप सकपाळ यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. मी त्यांचं वैयक्तिक माझ्या वतीने तसंच क्रीडा मंडळाच्या वतीने यथोचित स्वागत करतो. तसंच या ठिकाणी सागरजी गोसावी आपणास विनंती करतोय, आपण त्यांचं श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. सागरजी गोसावी.
गोलंदाजी मार्कवरती दीपक पाहायला मिळते. आता मात्र चेंडू हवेत होता आणि याही चेंडूवरती सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळते विशाल यांच्या माध्यमातून. आपण पाहायला गेलं तर समोरच्या संघातील आता मात्र बाद होऊन आपल्या तंबूत परतलेला पाहायला मिळते. अनिलच्या रूपाने लागलाय दुसरा धक्का. 50 धावांचं समीकरण होतं, परंतु 50 धावांचं समीकरण पेलताना मात्र दोन आघाडीचे फलंदाज आहेत ते मात्र आपल्या तंबूत परतलेले पाहायला मिळते. काय सुरेख यश असेल, यश आणि हा समोर आलं तर कार्पेट मध्ये पट्टा सजवला गेला. तिथे मात्र चांगल्या क्षेत्ररक्षण चेंडूला अडवलं गेलं. एक धाव आपल्या संघासाठी नक्कीच वाचवली जाते मयूर याच्या माध्यमातून. तिथे मात्र चांगल्या क्षेत्ररक्षण आता मात्र आपल्या संघासाठी करताना देखील पाहायला मिळते. कमी धावांचं समीकरण आहे आणि इथे मात्र सुरेख चेंडू, चकवा चेंडू पाहायला मिळाला. लेग ब्रेक पद्धतीने चेंडू पाहायला मिळाला. लेग स्टिक आता मात्र उद्ध्वस्त केली गेले. फलंदाजाने आपली लेग स्टिक दाखवली आणि गोलंदाजाने मात्र तिला कबूल केलं गेलं. फलंदाजाला मात्र बाद करून आपल्या तंबूच्या आता मात्र स्ट्राईक मार्कवरती साहिल पाहायला मिळतोय. दीपक यांचा पुढचा चेंडू, सूर्य एक चेंडू, चकवा चेंडू पाहायला मिळाला. फलंदाजाला काहीसा न कळलेला चेंडू अक्षरशः फक्त आणि फक्त फलंदाजाला जखडून ठेवण्याचं काम हे गोलंदाजाच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा चेंडू लेग रिजनमध्ये कट केला गेलाय. तिथे मात्र मयूरच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला होता. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. संपलाय षटकाचा खेळ. षटकाचा अखेरीस धावसंख्या 14 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. सुरेख षटक हाताळलं गेलं. पहिल्या षटकाचा विचार केला, पहिल्या षटकामध्ये 8 धावा खर्च केल्या आणि त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये फक्त आणि फक्त 6 धावा खर्च केलेल्या पाहायला मिळते. इथे मात्र सुरेख चेंडू टाकला गेलाय. फलंदाज मात्र बाद झालेला पाहायला मिळते. विशालच्या रूपाने पहिला चेंडू टाकला होता, परंतु फलंदाजाला काहीसा न कळलेला चेंडू मात्र पाहायला मिळाला. शेखर देखील बाद होऊन आपल्या तंबूत परतलाय. काय सुरेख गोलंदाजी आता मात्र पाहायला मिळते. दुसरं षटक प्रगतीपथावरती विशालचं पाहायला मिळते. स्ट्राईक मार्क वरती आपण पाहतोय तर राकेश सज्ज झाले. लेग रिजन मध्ये हलकसच कट केलं गेलं या चेंडूला. या चेंडूवरती मात्र एकेरी धाव सुरेखरित्या पूर्ण झाले आणि त्यानंतर बघता बघता चेंडू डिक्लेअर सेक्शन मध्ये गेला. याही चेंडूवरती फक्त आणि फक्त एक धाव मिळेल. या एकेरी धावेच्या वाढीने धाव परत 15 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. आता मात्र एक मोठा फटका येणं गरजेचं असेल, परंतु तो मोठा फटका कोणाच्या माध्यमातून येईल ते देखील बघण्यासारखं असेल. लेग रिजन मध्ये चेंडूला अडवण्याचा प्रयत्न झालाय. 2 धावा या चेंडूवरती देखील पूर्ण झालेला पाहायला मिळतोय. सुरेख क्षेत्ररक्षणाचा नमुना आता मात्र मैदानामध्ये पाहायला मिळतोय.
श्री दिनेशजी भोड, आपणास क्रीडा मंडळाच्या वतीने विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं. श्री दिनेशजी भोड.
आपल्या संघासाठी धावा अडवल्या जात आहेत आणि तसंच लेग रिजन मध्ये हलकासाच कट केले गेले. या चेंडूला देखील सिंगल धाव याही चेंडूवरती आले. तदनंतर आपण पाहतोय पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय विशाल. आपल्या संघासाठी चांगली गोलंदाजी केली. इथून मात्र मोठा फटका, चेंडू हवेत असेल, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, फलंदाज मात्र बाद झालेला पाहायला मिळतोय. अजून एक धक्का लागलेला पाहायला मिळतोय. तिथून देखील आपण पाहतोय ऋतुराज फायटर्स संघ थोडासा बॅकफुट वरती नक्कीच मात्र चालू आहे. कुठल्याही प्रकारची अवांतर धावा ही दिली जात नाही. क्षेत्ररक्षणामध्ये 100% एफर्ट हा क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आता मात्र थोडासा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. तिथून मात्र तिसरी धावा घेतली, परंतु आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी नक्कीच नॉन स्ट्राईक वरती देखील उभे आहेत. स्ट्राईक मार्क वरती राकेश पाहायला मिळतोय. यश याचा पुढचा चेंडू नो चेंडू पंचांच्या माध्यमातून घोषित केला गेलाय. फ्लाईटचा नो, नो प्लस 1 अशा 2 धावा या खात्यामध्ये ऍड होत आहेत. इथून मात्र चेंडू डिक्लेअर सेक्शन मध्ये ट्रॅव्हल झाला, परंतु फ्लाईट या चेंडूवरती होती. आता मात्र 6 चेंडू आणि 28 धावांचं समीकरण आहे. चेंडू सीमारेषा पार केलेला आहे. ओव्हर the wicket आणि आता मात्र नो चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू इथून मात्र टाकला गेलाय. नो प्लस 3 अशा 4 धावा या देखील खात्यामध्ये ऍड होत आहेत. इथून मात्र फ्री असेल फलंदाजाकडे ओपन स्पेस पाहायला मिळेल. लायसन असेल तर फटका मारा. या चेंडूला मात्र सीमारेषा पार पाठवा, परंतु धावसंख्या इथून देखील आपण पाहतोय 28 26 या आकड्यावरती पोहोचले. आता मात्र हाही चेंडू नो चेंडू आहे. हाही चेंडू खराब चेंडू. याही चेंडूवरती आपण पाहतोय नो प्लस 3 अशा 4 धावा याही चेंडूवरती खर्च झालेला पाहायला मिळत आहे. धावसंख्या आता मात्र 6 चेंडू आणि 20 धावांचे समीकरण असेल.
बस असू दे ना.
समोरच्या दिशेने इतर मात्र चेंडूला खेळून काढले गेलाय. तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं.
बरोबर.
2 धावा या चेंडूवरती देखील मिळतील.
बस असू दे.
आता मात्र आता या चौथ्या षटकाची सुरुवात झालेली पाहायला मिळते.
ठेवून ठेव.
पहिला चेंडू आता मात्र या षटकातील खेळवला गेलाय आणि तसंच पुढचा चेंडू खेळून काढलाय आणि तिथे मात्र चांगले क्षेत्ररक्षण श्रवण यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. चांगले या चेंडूला मात्र अडवलं गेलंय. सुरेख क्षेत्ररक्षण इथे मात्र पाहायला मिळालं. धावसंख्या 32 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 4 चेंडू आणि 18 धावांचं समीकरण असेल. आणि 18 धावांचं समीकरण आहे. आता मात्र साई फलंदाजी मार्गावरती सज्ज झालाय. समोरच्या दिशेने फटका सजवला गेलाय. तिथे मात्र चेंडू नैसर्गिक अडथळ्यांमुळे अस्ताव्यस्त झाला. 3 धावा पूर्ण झाल्या. खेळाडूने देखील आपली स्वतःची काळजी घ्यायची. चेंडू अडवताना आपली स्वतःची देखील काळजी घ्यायची. हा चेंडू देखील स्क्वेअर चेंडू आहे. आता मात्र धावसंख्या ही 36 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 3 चेंडू मध्ये 14 धावांचं समीकरण असेल. समोरच्या दिशेने चेंडू मात्र हवेत असेल. क्षेत्ररक्षक मात्र थोडस क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळत आहेत. आता मात्र 2 चेंडू आणि 11 धावांचं समीकरण असेल. 2 चेंडू आणि 11 धावांचं समीकरण. दोन मोठे फटके आपल्याला सामन्यामध्ये मात्र परत आणतील. कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला इथून मात्र लागू असेल. 2 चेंडू 11 धावांचं समीकरण असताना यश गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. थोडीशी खर्चिक गोलंदाजी यश याच्या माध्यमातून आपण पाहतोय. तर हा सामना संपताच आझाद स्पोर्ट्स आपण आपले सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे आहेत आणि ओमसाई संघ आपण आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचे. इथून मात्र झेल पकडला गेला, सुरेख झेल पाहायला मिळाला. साई बाद होऊन आपल्या तंबूत परतलाय. आता मात्र एक चेंडू आणि 11 धावांचं समीकरण असेल. एक चेंडू आणि 11 धावांचं समीकरण. बक्षीस आलंय. एक षटकार मारा. अप्पा यशवारी यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. शुभम एलवी यांच्यासाठी बक्षीस आलंय. त्यानंतर पाहतो यश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. फटका मात्र फसलाय. सामना संपतोय. या सामन्यामध्ये मात्र साजिरी मीरा स्पोर्ट्सचा संघ विजयी झालाय. चला, यानंतर होणारा सामना असेल आझाद स्पोर्ट्स आणि ओमसाई. ओमसाई संघ.